अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shree Swami samarth. स्वामींच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा विषय आहे बघा gurupaurnima. तर आपल्या गुरूंप्रती जो आपला सेवा भाव, जी कृतज्ञता आहे ती व्यक्त करण्याचा हा अत्यंत सोनेरी असा क्षण, आणि ज्याला आपण म्हणतो की सेवा जास्तीत जास्त आपल्याकडनं घडावी असा हा दिवस. पण बघा, एकच दिवस सेवा करायची का, तर असं नाही. आपण जास्तीत जास्त जेवढी सेवा करू तेवढी आपल्यासाठीच चांगलं आहे. कारण जे काही आपल्या हातून छोटे छोटे काही कोणाचं मन दुखावलं जातं किंवा काही होतं, आपल्या गुरुसेवेमध्ये आपला जो खंड पडतो किंवा म्हणजे जे काही आपलं प्रारब्ध आहे तर ते तर आपल्याला भोग जे आहे ते भोगावे लागणारच आहेत. पण त्यावर थोडंसं काहीतरी एक मुलायम जे आपण म्हणतो पांघरूण घालण्याचं काम आहे ते, त्यासाठी आपल्याला ही सेवा ही करावीच लागते. काय सेवा करावी, मी अजून बऱ्याच सेवा सांगणार आहे तुम्हाला. ह्या चार ते पाच दिवसामध्ये आपले दोन तीन चार व्हिडिओ येतील, मी तुम्हाला भरपूर सेवा सांगणार आहेत की काय सेवा करायला पाहिजे. पण एक सेवा मी तुम्हाला सांगते, अत्यंत प्रभावशाली आहे आणि प्रत्येक गोष्टीचा अनुभव आल्याशिवाय राहत नाही. कधी ना कधी येतो तुम्हाला, सहा महिन्यात, एक वर्षात, आठ महिन्यात, दहा महिन्यात तुम्हाला ह्या सेवेचं काही ना काही फळ मिळेल की तुम्ही नोकरीसाठी केलं किंवा घरासाठी केलं, ऍडमिशनसाठी केलं, मुलांच्या अभ्यासासाठी केलं, कोणतीही गोष्ट असो स्वामी भरभरून देणार. की असं नाही की तीच गोष्ट ती गोष्ट योग्य असेल तर स्वामी देणार नाही, तर त्याची भर स्वामी कुठे ना कुठे भरून काढतच असतात. तर बघा काय सेवा करायची आहे. हा जो आपला dindori pranit एकवीस अध्यायांचा shree Swami samarth ग्रंथ आहे, श्री स्वामी सारामृताचा ग्रंथ आहे, सातशे श्लोकी हा ग्रंथ आहे आणि अत्यंत छोटे छोटे अध्याय आहे याच्यामध्ये, की ते तुम्हा आम्हाला कोणालाही वाचणं अगदी सोपं आहे. तर तुम्हाला मी सांगते, ह्या हे जे ग्रंथाच्या ओवी आहेत किंवा हे बघा, पहिला ग्रंथ इथून सुरू होणार, इथे समाप्ती आहे, म्हणजे अगदी सव्वा ते दीड पानाचा. दुसरा ग्रंथ बघा इथून सुरू होतोय, इथे समाप्ती आहे. तिसरा ग्रंथ सुद्धा बघा इथून सुरू होतोय, इथे समाप्ती आहे. म्हणजे अगदी एक एक दीड दीड पानाचे सुद्धा ग्रंथ नाहीये. एखादा अध्याय जो आहे मधला तो तुम्हाला दीड ते दोन पानांचा मिळेल, पण एखादा ग्रंथ हा मोठा आहे त्याच्यामध्ये, बाकी सगळे ग्रंथ हे अगदी छोटे आहेत आणि वाचायला सुद्धा सोपे आहेत. आता ज्यांना सवय आहे त्यांचं दीड ते पावणे दोन तास खूप झाले, पावणे दोन तास हे खूप झाले, पण अगदी मन लावून आणि त्या ओवींवर आपण जेव्हा लक्ष केंद्रित करून जेव्हा आपण वाचतो ना, मन कुठेही भरकटू देऊ नका हे करताना, किंवा ही काय करते, हा काय करतोय, तो काय करतोय, हे आले असतील का, ते आले असतील का, किंवा आपल्याला काय गोष्टी करायच्या आहेत, संध्याकाळचा स्वयंपाक करू, काय करू, या गोष्टी मनात आणू नका. ही सेवा करताना या गोष्टी मनामध्ये आणू नका. एकाग्र चित्ताने स्वामींना शरण जाऊन स्वामींशी एकनिष्ठ राहून ही सेवा करा. दीड तासामध्ये ग्रंथ अगदी मनोभावे वाचून होतो, कुठलाही अडथळा त्याच्यामध्ये येऊ देऊ नका वाचताना.
जमेल, शक्य होईल तेवढं कोणाशीही बोलू नका. आता जर कोणाला एका वेळेत बसून वाचणं जर शक्य नसेल तर त्यांनी थोडं वाचून त्यानंतर आपली कामं किंवा मुलांना शाळेत घ्यायला जावं लागतं किंवा खाली पार्किंगमध्ये वगैरे पण मुलांना घ्यायला जावं लागतं, ते टायमिंग झालं. आता माझंही तसं होतं बऱ्याच वेळेस, पण शक्यतो टाइम असं निवडा की त्या गोष्टीमध्ये येणार नाहीत असा टाइम निवडा आणि सेवेला सुरुवात करा. पण कुठेही जाताना आधी सेवा पूर्ण करा, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. पण काही मासिक धर्म वगैरे असेल, बऱ्याच महिलांचं हे येणारच आहे मध्ये, तर बघा मासिक धर्म वगैरे जर असेल तर तुम्ही सेवेला आधी सुरुवात करू शकता. पण गुरुपौर्णिमेपर्यंत स्वामींना असा छान गोडाधोडाचा नैवेद्य दाखवून स्वामींना आपण त्या जे आपली सेवा आहे ती स्वामींचरणी त्या दिवशी आपल्याकडून अर्पण झाली पाहिजे. आता बघा, कितीही काही ठरवून काही महिलांचं असं होऊ शकतं की त्या दिवशी नेमकं आपलं काही अडचणी येऊ शकतात, तर आपल्याकडे काही ऑप्शनच नाहीये, तर हे आपण असं अशा पद्धतीने करू शकतो. पण सेवा आधी सुरू करा ना, आणि जास्त झाली एकवीस दिवसाच्या आधी चोवीस दिवस झाली, पंचवीस दिवस झाली, सत्तावीस दिवस झाली तर काहीच हरकत नाहीये, तर सेवा आधी सुरू करा. तर आता बघा, आजपासून जरी सेवेला सुरुवात केली, आज गुरुवारच आहे, सेवेला जर आजपासून सुरुवात केली तर ते तुमचे चोवीस ते पंचवीस दिवस बरोबर होतात. तोपर्यंत एकवीस दिवस करायचे असेल तर एक दिवसा एक तारखेपासून तुम्ही करू शकता. आणि जर तुम्हाला आधी सेवेला सुरुवात करायची असेल तर ती तुम्हाला आजपासून सुद्धा तुम्ही सेवेला सुरुवात केली, होऊ द्या एकवीस बावीस तेवीस दिवस, काहीही हरकत नाही, सेवाच तेवढी आपल्याकडनं जास्त होते. सेवेला सुरुवात करताना पहिले काय करायचं आहे आपल्याला, तर एक नारळ घ्यायचा आहे, खडीसाखर घ्यायची आहे आणि केंद्रात जायचंय, मठात जायचंय, किंवा नसेल केंद्र किंवा मठ तुमच्याजवळ तर दत्त महाराजांचं छोटं मोठं मंदिर हे कुठेही असतंच, तर केंद्रात, मठात, दत्त महाराजांच्या मंदिरात, आणि अगदीच काही अवेलेबल नसेल जवळपास किंवा तुम्हाला तेव्हा जाणं शक्य नसेल घरातल्या काही कामांमुळे किंवा काही अडचणींमुळे, तर आपल्या देवघरासमोरच जेव्हा तुम्ही संकल्प करणार आहात किंवा जेव्हा जेव्हा तुम्ही सेवेला सुरुवात करणार आहात तेव्हा तुम्हाला नारळ आणि खडीसाखर स्वामींसमोर घेऊन असं दोन हातांमध्ये नारळ आणि खडीसाखर, एखादं फुल वगैरे, नारळ खडीसाखर घेऊन तुम्हाला उभं राहायचं आहे आणि स्वामींना मनापासून अगदी आतुरतेने स्वामींना विनंती करायची आहे की स्वामी, ही ही मी ही ही सेवा सुरू करणार आहे, पण ही सेवा मी करण्यापेक्षा तुम्ही माझ्याकडून करवून घ्या. स्वामींना सांगा की ही सेवा करण्यासाठी तुम्ही मला बुद्धी द्या, तुम्ही माझ्याकडनं ही सेवा व्यवस्थितपणे पार पाडून घ्या. मनापासून स्वामींना विनंती करा, ही ही अशी अशी माझी अडचण आहे किंवा हे माझं काम आहे ते पूर्ण होऊ द्या स्वामी, मी आजपासून हा संकल्प करत आहे आणि त्या सगळ्या गोष्टी माझ्या पॉझिटिव्ह होऊ द्या किंवा ह्या गोष्टी संकल्पित सेवेतून मला मिळू द्या. बस एवढी प्रार्थना स्वामींपुढे करा. स्वामी सदैव तुमच्या पाठीशी, आपल्या पाठीशी आहेतच, तुमच्या आमच्या सगळ्यांच्या पाठीशी आपले गुरु आहेत, आपले datta maharaj आहेत, स्वामी महाराज आहेत, चिंता करू नका. फक्त एकच गोष्ट आहे की विश्वास, विश्वास खूप महत्वाचा आहे, खूप महत्वाचा आहे विश्वास. माझ्याही आयुष्यात खूप गोष्टी घडतात, पण फक्त विश्वास हा स्वामींवर पाहिजे. विश्वास एकदा आपला व्यवस्थित असेल की स्वामी नक्कीच आपल्याला त्यांचा आशीर्वाद देतात. कोणत्या ना कोणत्या रूपात स्वामी आपल्याला मदत करतात. जिथे देव येऊ शकत नाही त्यासाठीच त्यांनी कोणाला ना कोणाला आपण सेवा जी आपल्याकडनं स्वामी करून घेतात किंवा आपण जी स्वामींची सेवा करतो तर ती याच्यासाठी असते की प्रत्येक ठिकाणी स्वामी नाही पोहोचू शकत. स्वामी कोणाला ना कोणाला आपल्या मदतीसाठी पाठवत असतात. कोणत्याही अडचणीमध्ये एखादी व्यक्ती जर आपल्याला मदत करते आहे तर ती स्वामी स्वरूपच आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा. स्वामींना विनंती करा की माझं हे जास्तीत जास्त सेवा तुम्ही माझ्याकडनं करून घ्या आणि घरी येऊन तुम्हाला संकल्प सुद्धा करायचा आहे किंवा जे तुम्ही घरी नारळ खडी साखर ठेवलं असेल ते नंतर तुम्ही एखाद्या मंदिरामध्ये म्हणजे स्वामींच्या दत्त महाराजांच्या केंद्रात मंदिरात तुम्हाला जाऊन ते नारळ खडी साखर अर्पण करून यायचं आहे. आणि घरी येऊन तुम्हाला संकल्प किंवा सेवेला सुरुवात करण्याआधी तुम्हाला संकल्प सुद्धा करायचा आहे. आणि संकल्प कशा प्रकारे करायचा, सेवेला सुरुवात करताना संकल्पित सेवा जास्त प्रभावशाली असते. संकल्प कसा करायचा तर याचा व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलवर आहे, मी त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तो व्हिडिओ बघून तुम्ही संकल्प करू शकता आणि सेवेला सुरुवातही करू शकता. तर सेवेला सुरुवात करताना बघा, प्रथम मांसाहार पूर्णपणे वर्ज, वर्ज पूर्ण वर्ज की थोडंसं खाल्लं तर चालेल का किंवा हे खाल्लं तर चालेल का, बाहेर जाऊन खाल्लं तर चालेल का, काहीच करू नका ना ताई. जेव्हा आपण सेवेला सुरुवात करतोय तेव्हा पूर्णपणे मांसाहार बंद करा. तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन जर होत असेल तर ते सुद्धा जास्तीत जास्त करा आणि नसेल होत तर ह्या सेवेसाठी कोणतेही काही नियम अटी नाही आहेत, फक्त मनोभावे प्रार्थना करा. कोणतीही अडचण असो ती स्वामींना मनापासून सांगा आणि त्या अडचणीतून लवकरात लवकर तुम्ही सुद्धा मुक्त व्हाल, हा माझा शब्द आहे. कारण मी जे काही सेवा केलेली आहे किंवा स्वामींनी माझ्याकडनं जी सेवा करून घेतली आहे त्याचे जे रिझल्ट आहेत ते आज माझ्यासमोर आहेत का खूप काही गोष्टींमध्ये. ठीक आहे की काही गोष्टी खूप अडचणी सुद्धा येत आहेत किंवा येतच असतात आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये, तर त्या कोणाच्या येत नाही, करतात स्वामी सगळं व्यवस्थित. वेळ आली की सगळं नीट होतं. आणि एखादी गोष्ट बंद झाली किंवा एखादी गोष्ट आपल्या आयुष्यामध्ये वाईट झाली तर त्याला आपण काय म्हणतो की हे असं नाही व्हायला पाहिजे, मी त्या स्वामींची सेवा करते. तर हे असं नसतं, जे आपल्या प्रारब्धात आहे ते होणारच. आणि त्यापेक्षा स्वामी दहा पटीने आत्ता नाही तर एक दीड दोन वर्षात तुमची सेवा बघून, तुमचा स्वामींप्रती असलेला भाव बघून, प्रेम बघून स्वामी दहा पटीने देतील. असं का तुम्ही मनात नाही आणत? असंच गोष्ट मनात आणून तुम्ही सेवेला सुरुवात करा. तर सेवेला सुरुवात करताना बघा, संकल्प सोडून झाल्यानंतर अकरा माळी shree Swami samarth मंत्राचा जप करायचा आहे. एकदा रोज स्वामी स्तवन वाचायचं आहे आणि दररोज अकरा माळी जप दररोज करायचाच आहे. आता ह्या एकवीस दिवसात तर आपण नक्की एवढं करूच शकतो. अकरा माळी जप हा दिवसभरात केव्हाही करा. स्वामी स्तवन हे एकवीस अध्याय वाचण्यापूर्वी स्वामी स्तवन तुम्हाला म्हणायचं आहे. अगदी दोन ते तीन मिनिटं लागतात, खूप झाले दोन तीन मिनिटं सुद्धा. मनोभावे म्हणा, स्वामींपुढे तुपाचा दिवा लावा, तेलाचाही आपला अखंड दिवा असतोच, पण ज्यांना शक्य असेल त्यांनी तुपाचा, गाईच्या शुद्ध गाईच्या तुपाचा सुद्धा दिवा लावा आणि स्वामी सेवेला सुरुवात करा. एकवीस अध्याय वाचायला सुरुवात करा. दिवसभरातून एकदा तारक मंत्राला सुद्धा तुम्ही सुरुवात करा. सेवा करताना पहिली गोष्ट तर भाव हा महत्वाचा आहे. तुम्ही किती फुलं वाहताय, काय करताय याला याच्याशी स्वामींना काहीही नसतं. फक्त सेवा करून आपण से स्वामींना सेवा देणं हे आपलं ध्येय आहे, तर ते तुम्ही साध्य करा आणि स्वामींवर दृढ विश्वास ठेवून सेवा करा, नक्कीच त्याची फलप्राप्ती होते. जेवढं शक्य असेल वेळ निश्चित ठेवा. आता ज्यांना वेळेचं म्हणजे एक वेळ नाही ठेवता येत किंवा काही बऱ्याच गोष्टी असतात, आपण घरात जरी असलो किंवा वर्किंग जरी असलो तर वेळ आपल्याला नाही निश्चित ठेवता येत बऱ्याच वेळेस, पण ज्यांना शक्य असेल त्यांनी वेळ ही निश्चित ठेवा. सकाळी साडेदहाची आरती करा, त्याआधी स्वामींना नैवेद्य दाखवा. स्वामींना दूध खडी दूध साखरेचा नैवेद्य दाखवा, फक्त खडी साखर खडी साखरेचा दाखवा, एखाद्या फळाचा दाखवा, एखाद्या छोट्याशा गोड पदार्थाचा दाखवा, काहीही चालेल, पण थोडासा स्वामींना नैवेद्य दाखवा. त्यानंतर जी काय आपली पूजा अर्चा असेल नैवेद्य दाखवून आरती करा, सगळ्या गोष्टी व्यवस्थित करा आणि कोणतीही पूजा वगैरे वेगळी मान मांडण्याची गरज नाही. फक्त सेवा करा, जास्तीत जास्त swamisevekari घडवा आणि जास्तीत जास्त सेवा करा. स्वामींचा कृपा आशीर्वाद आपल्या सगळ्यांना तुम्हा आम्हाला मिळो ही स्वामींचरणी प्रार्थना करते. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. ज्या आपल्या से-, swamisevekari ताई दादांना ह्या गोष्टी माहिती नसेल, ग्रंथाचं पठण वगैरे कसं करायचं ह्या गोष्टी माहिती नसेल, त्या ताई दादांपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि सेवेला सुरुवात करा. काही अडचणी असतील, ज्या, ज्यांना काही प्रश्न विचारायचे असतील तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये प्रश्न विचारू शकता. तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला नक्कीच मिळेल. जास्तीत जास्त सेवा करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. झालेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते आणि पुन्हा भेटूया आणखी एका नवीन सो-, सेवेसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना shree Swami samarth.